लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता नाशिक जिल्ह्यात नामनिर्देशन पत्र सादर करण्याच्या पहिल्याच दिवशी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी दोन तसंच नाशिक मतदारसंघासाठी एक असे एकूण तीन नामनिर्देशन पत्र दाखल झाले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या दालनात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या पक्षाकडून माजी आमदार जे पी गावित तसंच सुभाष रामू चौधरी यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दिंडोरी मतदारसंघातून नामनिर्देशन पत्र सादर केलं.
साहेबांना पण विनंती केली होती. त्याच्यानंतर जयंत पाटील साहेबांच्या बरोबर ओझरला पण चर्चा झाली. आमचा जरी महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे बरोबरच आहोत, इथं जो काही डिस्प्यूट तयार झालेला आहे, मला वाटतंय की पवार साहेब, जयंत पाटील, आमचे प आमचे पक्षाचे पॉलिट ब्युरो सेक्रेटरी कॉम्रेड सीताराम येचुरी हे आपसामध्ये चर्चा करून इथली जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडतील अशा प्रकारची आम्हाला अजूनही अपेक्षा आहे.
बरं, आणि जर समजा जागा सुटली नाही तर निवडणूक लढवण्यावर ठाम आहात?
तर पक्षाने तर आम्हाला एबी फॉर्म दिलेलाच आहे, त्यामुळं हा फॉर्म जो भरतोय हा न काढण्यासाठी भरतोय, हा निवडणूक लढण्यासाठी भरतोय.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्या दालनात शांतिगिरीजी महाराज यांनी अपक्ष नामनिर्देशन पत्र दाखल केलं.
चरणी वंदन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
महाराज, आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता, भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला उमेदवारी देतील अशी?
तर बाबांना वाटतं की बाबांना आधीच निर्णय केला की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे. जे आमच्या आमचा जो विचार आहेत, महत्त्वाचा विचार, ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजेत, ती त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत जसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील.
बाबा,
आता आपल्याला महायुतीकडून जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार आहात का आपण?
हां,
महायुतीने जर उमेदवारी दिली नाही तुम्हाला तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का?
पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे, कोणी तिकीट द्यावं अगर न देव, आम आपण जो जो दुसरा जो दुसरा जो दुसरा विसंबला त्याचा कार्यक्रम संपला, पण आम्ही या ठिकाणी पहिला निर्णय केला की लढायचं आणि आपलं लढायचं आणि जिंकायचं.
पण महायुती आणि महाविकास आघाडीचं तगडा जे आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला विजयाची खात्री आहे?
हो, आमचं गणित पूर्ण जुळलेलं आहे. आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडून येणार आहोत.